मी रमेश शिवाजी येऊले आमच्या प्रतिष्ठानतर्फे तुमच्या मुकू मोर्चे सहभागी आहे पक्ष कोणता असो जात कोणते असो आपलं पहिलं जात आहे आपले माणूस आहात आपण आपल्या घरात आपली आई आहे आपल्या घरात आपली बहीण आहे आणि आपल्या घरात शिकणारी आपली मुलगी आहे या सगळ्यांच्या संरक्षणाकरता आपण सगळ्यांनी एकवटलं पाहिजे आणि नुसतं एकवटलं नाही पाहिजे तर ते एकवटण्याचा आवाज एवढा मोठा पाहिजे की ज्यांच्या ज्यांचे कान बहिरे झालेत या सगळ्यांच्या कानाचे पडदे फाटले पाहिजेत आणि त्यांना आपल्या प्रत्येक घटनेची प्रत्येक घटनेची रस्त्यावर येऊन दखल घ्यायला लागली पाहिजे यासाठी तुम्ही आम्ही आम्ही आणि सगळ्यांवर एकत्र राहिलं पाहिजे हा कुठला पक्षाचा कार्यक्रम नाही किंवा कुठल्या पक्षाचं कारण नाही हा माझ्या गावातल्या माझ्या तालुक्यातल्या ती कुणाची मुलगी असू अत्यंत गरीबाची असू अत्यंत श्रीमंताची असू कुठल्या जातीची असू ती मुलगी माझीच आहे आणि त्या मुलीवर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणात खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करून याचा जाब या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना आणि इथल्या राज्यकर्त्यांना द्यावं लागेल अशी आपण पूर्णपणे घोषणा करू आणि जर लवकरात लवकर याच्यावर कारवाई झाली नाही आणि हा जो कोण फरार आरोपी आहे हा तीन दिवसाच्या आत येत्या तीन यांनी अटक केला नाही तर दोन हजार महिलांना घेऊन आपण पूर्णपणे घोडेगाव बंदाची हा काज देत आहोत आणि आपण सगळ्यांनी आपल्या पूर्ण घरांनी आपल्या पूर्ण आपल्या घरातले आजोबा असतील किंवा लहान मुलगा असेल आई असेल बहीण असेल काकू असेल मावशी असेल प्रत्येकाने आपल्या हक्कासाठी आपल्या संरक्षणासाठी एकत्र यायचे आणि एकत्र हा लढा लढायचा आहे आणि या लढायला न्याय भेटला पाहिजे याची आपण पूर्णपणे काळजी घ्यायची नमस्कार निवेदन